नमस्कार मंडळी, आज आपण झटपट भोपळ्याची भाजी, रसरशीत अशी भोपळ्याची भाजी कशी बनवायची ती रेसिपी बघूया. झटपट रेसिपी आहे, त्यासाठी काय काय सामग्री घेतलेली आहे तीही मी झटपट सांगते, कारण मला पुढे काहीतरी सांगायचं आहे. अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे, दोन कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, एक टॅमॅटो घेतलेला आहे, तीन चमचे शेंगदाण्याची कूट, एक चमचा गूळ, एक हिरवी मिरची, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, ओला नारळ पाववाटी, एक बटाटा, कोथिंबीर, लाल तिखट एक चमचा म्हणजे घरगुती मसाला, तुम्ही वाढवू शकता प्रमाण, हळद अर्धा चमचा, धणे पावडर एक चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा, आमचूर पावडर अर्धा चमचा, राई जिरं पाव पाव चमचा, हिंग अर्धा चमचा, मीठ आणि गूळ ऑप्शनल आहे. तर हे एवढे ह्याला साहित्य लागणार आहे, सामग्री लागणार आहे. तर मला मी सतरा तारखेला माता वैष्णो देवीच्या दर्शनाला रामनवमीच्या दिवशी माझं दर्शन आहे. तर मी रामनवमीच्या दिवशी माता राणीचं दरबाराचं कसं सजावट केलेलं आहे ते दृश्य मी लाईव्ह दाखवणार आहे. सकाळच्या टायमिंगला माझं हेलिकॉप्टर आहे, मी त्या टायमिंगला कुठल्या टायमिंगला आसपास साडेदहा ते अकराच्या टायमिंगला मी तिथे पोचलेली असेल, तर मी त्या टायमिंगला लाईव्ह दृश्य दाखवणार आहे. तर नक्की तुम्ही त्या लाईव्ह दर्शनासाठी सहभागी व्हा आणि माता जोपर्यंत मला कॅमेरा नेता येईल तितकं मी दृश्य तुम्हाला दाखवेल आणि ते दृश्य बघण्यात तुम्ही पण आतुर असतील असं वाटतं मला, कारण जर माझे व्हिडिओ पाहतील तर तुम्ही नक्कीच ते पाहत दर्शनाला माताराणीच्या आतुर असतील तर तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा. बघा आता तेल घेतलेलं आहे मी कुकरमध्ये, त्यामध्ये राई जिरं हिंग घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं, तीन चमचे तेल घेतलेलं आहे. माझं सविस्तर डिस्क्रिप्शनमध्ये रेसिपी टाकणार आहे, ती बघा लिहिलेली आहे मी. रि कुठलीही रेसिपी मी सविस्तर डिस्क्रिप्शनमध्ये देतच असते, ती तुम्ही नक्की बघा. कांदा घालून घ्यायचा आहे व्यवस्थित, शिजवून घ्यायचा आहे कांदा, मीठ घालायचं आहे कांदा शिजण्यासाठी, गूळ घालायचं, गूळ ऑप्शनल आहे. आणि अगदी झटपट अशी रेसिपी आहे ही. धणे आणि जिरेपूड घालून घ्यायचे आणि झटपट. आणि भोपळा हा चवीला अशा पद्धतीने बनवला तर खूप छान लागतं. लाल तिखट आणि हळद घालून घ्यायची आहे, ओला नारळी घालून घ्यायचं आहे. आणि ह्या भोपळ्याच्या भाजीमध्ये तुम्ही रसा ठेवला, रसरशीत जरी केली ती थोड्या वेळाने घट्ट होऊन जाते. आणि तुम्ही ही थोडा रसा न रसा न ठेवता हीच भाजी थोडंसं पाणी घालून कोरडी सुकीही करू शकता. बघा अशी मस्त अशी मसाले घालून सगळे एकजीव मसाले करून घ्या आणि त्यामध्ये बटाटा आणि भोपळ्याच्या फोडी घालून घ्या. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील, माझे रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ यायला येत आहेत ते पाहायला विसरू नका. एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे, तुम्ही एक ते दीड वाटी घातलेलं आहे मी, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घाला किंवा थोडंसं पाणी घालून तुम्ही कोर सुकी भाजी ती करू शकता.
आणि ह्याच्यामध्ये आमचूर पावडर वगैरे आहे, त्यामुळे खूप टेस्टी. चार शिट्या घ्या आणि चार शिट्यानंतर बघा अशी रसरशीत अशी मस्त अशी भोपळा शिजलेला आहे आणि त्याची भाजी तयार आहे. बघा मस्त अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवा, नक्की आवडेल तुम्हाला. एकदम सिंपल, सोपी आणि साधी सरळ रेसिपी आहे, जास्त मसाले नाही, काही नाही, अगदी घरगुती आहे. आता कोथिंबीरने गार्निश करा आणि अशाच प्रकारे तुम्हीही बनवून बघा. आणि सतरा विसरू नका, सतराला वैष्णोदेवीचा दरबार पाहण्यासाठी नक्की आतुर राहा. धन्यवाद.